नमस्कार मंडळी, आज आपण गौरी विशेष व्हिडिओ पाहणार आहोत. गौरीला कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य करायचा ते पाहणार आहोत. गौरीसाठी 3 दिवशी 3 पारंपरिक नैवेद्य असतात, त्याची आपण माहिती घेऊयात. गौरीच्या पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा प्रामुख्याने नैवेद्य असतो. त्यामध्ये दही भात घेतला जातो, शेपूची भाजी केली जाते व दोडकाची भाजी असते. दोडक्याबरोबर चवाळ्याचे दाणे वापरतात व त्याची भाजी व तुम्ही इतर काहीही वापरू शकता, म्हणजे भजी वगैरे घालू शकता, त्यामध्ये एक्स्ट्रा तुम्ही ॲड करू शकता, पण भाजी भाकरी हे मुख्य आहे. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो. यामध्ये पुरणपोळी, त्याची आमटी, त्याचबरोबर वरण भात तुम्ही घेऊ शकता. येळवणी असते, तळणी, याचा तुम्ही हे तुम्ही नैवेद्यासाठी घेऊ शकता. पुरणपोळी यामध्ये मेन आहे व इतर तुम्ही कोणत्याही गोष्टी त्यासोबत घेऊ शकता, भजी व इतर तळलेले पदार्थ. हा दुसऱ्या दिवशी नैवेद्य असतो, ज्या दिवशी शंकराला आपण घरी आणतो त्या दिवशीचा. नंतर तिसरा दिवशी आळूवडी व धपाट्याचा नैवेद्य असतो. या दिवशी गौरीचे विसर्जन असते. यामध्ये आळूवडी व धपाटे व दही याचा नैवेद्य मुख्य मानला जातो व त्याचबरोबर दही भातही असतो. या सगळ्यांचा मिळून नैवेद्य तयार केला जातो. यामध्ये दही व धपाटे हे मेन आहे व त्याचबरोबर आळूच्या वडीलाही खूप मान आहे. हे झाले 3 दिवसाचे 3 प्रमुख पारंपरिक नैवेद्य. त्याचबरोबर तुम्ही नैवेद्यासाठी इतरही पदार्थ वापरू शकता, तसे गोड पदार्थ खाजा, बालुशाही व लाडू. लाडवामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा लाडू वापरू शकता व आमच्या इकडे करंजेही करतात नैवेद्यासाठी. त्याचबरोबर जिलेबी तुम्ही घेऊ शकता व सजुरीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. व त्याबरोबर तुम्ही फळेही ठेवू शकता नैवेद्यासाठी.